ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव ज्ञानगंगा विद्यालयात भरला आठवडी बाजार. आज सोमवारी आठ रोजी ज्ञानगंगा विद्यालय नागाव येथे पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान समजावे या अनुषंगाने आठवडी बाजार भरवला होता.
या कार्यक्रमाचे उद्घाटन नागाव हायस्कूलचे मुख्याध्यापक ए के चौगले सर यांनी केलं. यावेळी नागाव हायस्कूलचे वरिष्ठ लिपिक प्रतीक पाटील, ज्ञानगंगा विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका, कर्मचारी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आठवडी बाजार कट्ट्यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. विविध प्रकारच्या भाज्या, खाद्यपदार्थ, कपडे, कटलरी, चहा, कॉफीचे स्टॉल भरवण्यात आले होते. यावेळी विद्यार्थी व पालक यांनी विविध प्रकारची खरेदी केली. यामुळे विद्यार्थ्यांना पैसे देवघेव करण्याचे व्यवहार ज्ञान समजण्यास मदत झाली. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.